नमस्कार मित्रांनो, HSRP number plate म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट 1 एप्रिल 2025 पासून सर्व वाहनांना ही number plate कंपल्सरी करण्यात आलेली आहे. जर का ही number plate तुमच्या गाडीला नसेल तर तुम्हाला RTOच्या नियमानुसार दंड भरावा लागू शकतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की ही number plate तुम्ही ऑनलाईन कशी अप्लाय करू शकता आणि काही पिनकोडवर ही number plate तुम्ही घर बसल्याही ऑर्डर करू शकता. चला तर मग मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, online apply करण्यासाठी transport.maharashtra.gov.in या वेबसाईटची लिंक खाली दिलेली आहे. इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, इथे ऑप्शन आहे HSRP online booking, ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर apply high security registration plate online. तर इथं आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे सिलेक्ट ऑफिस हा ऑप्शन दिसेल. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे MH 0 पासून ते MH 56 पर्यंत सगळे ऑप्शन दिलेले आहेत. इथे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची पासिंग बघून पुढे नाव पण दिलेले आहे जिल्ह्याचं, तिथे तुम्ही तुमचा जिल्हा निवडू शकता. आता मी इथे MH 12 Pune select करत आहे आणि इथे सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरा इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. अशी नवीन वेबसाईट ओपन होईल मित्रांनो. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन दिसतील book high security registration plate आणि दुसरा आहे HSRP replacement. हे दोन ऑप्शन आहेत मित्रांनो, याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. हे HSRP replacement plate म्हणजेच तुमच्याकडे अगोदरची प्लेट असेल, ती जुनी खराब झाली असेल किंवा हरवली असेल, त्याच्यानंतर ती तुम्हाला बदलून भेटेल. आणि आपल्याला आता ह्या एक नंबरच्या ऑप्शनचं काम आहे book high security registration plate. इथे या बुकवर क्लिक करायचं आहे. आता इथे आपल्याला बुकिंग डिटेल्स विचारली आहे. आता इथे या काही स्टेप्स आहेत, ह्या 6 स्टेप आहेत, ह्या एक एक करून आपल्याला इथे माहिती भरायची आहे. इथे आहे बुकिंग डिटेल्स. सुरुवातीला आपल्याला ह्या बुकिंग डिटेल्समध्ये माहिती भरायची आहे. सुरुवातीला इथे स्टेट आहे, स्टेट हे महाराष्ट्र ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर, रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच तुमच्या गाडीचा नंबर इथे टाकायचा आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर चेसिस नंबर आणि त्याच्यानंतर इंजिन नंबर, ही सगळी माहिती तुम्हाला तुमच्या RC वर भेटून जाईल मित्रांनो. RC तुमची फॉर्म भरताना सोबत राहू द्या. RCच्या इंजिन नंबरच्या नंतर मोबाईल नंबर पण इथे टाकायचा आहे तुम्हाला मित्रांनो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर कॅप्चा आहे समोर, ते कॅप्चा तिथे टाकून इथे क्लिक here ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे.
ते क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपण दिलेल्या माहितीवरून इथे आपल्या गाडीची सगळी माहिती येणार आहे. म्हणजेच vehicle registration डेट, गाडी कोणती आहे, कोणत्या प्रकारची आहे. तर त्यानंतर ओनर नेम, म्हणजेच इथे आपल्याला गाडी मालकाचं नाव टाकायचं आहे. ईमेल ID असेल तर ईमेल ID टाकायचा. मोबाईल नंबर आपण टाकलेला अगोदरच येणार आहे. इथे ॲड्रेस टाकायचा आहे आणि इथे खाली नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. इथे नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर ऑर्डर बुकिंग व्हेरिफिकेशन, आपण जे काही मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईलवर एक OTP जाणार आहे मित्रांनो. ते OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे आणि खाली पुन्हा नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण येणार आहे दुसऱ्या स्टेपमध्ये. इथे आहेत दोन ऑप्शन, एक अपॉइंटमेंट सेंटर आणि दुसरा आहे होम डिलिव्हरी. होम डिलिव्हरीमध्ये जे काही पिनकोड आहेत त्या पिनकोडवरच तुम्ही फक्त घरी number plate मागवू शकता आणि बाकीच्या पिनकोडमध्ये आपल्याला हे अपॉइंटमेंट सेंटर, म्हणजेच जे काही सेंटर जिल्ह्याला तुमच्या दिलेले आहेत त्या सेंटरवर जाऊन तुम्ही तुमच्या गाडीची number plate बदलून घेऊ शकता. तर मित्रांनो, या होम डिलिव्हरीच्या ऑप्शनमध्ये टू व्हीलरला 125 रुपये एक्स्ट्रा आणि अदर व्हेकलला 250 रुपये एक्स्ट्रा असे तुम्हाला पे करावे लागतील. तर होम डिलिव्हरीचा ऑप्शन आता पाहू आपण मित्रांनो. तर होम डिलिव्हरीच्या ऑप्शनमध्ये मित्रांनो, इथे आपल्याला आपला पिनकोड टाकायचा आहे आपल्या एरियाचा आणि चेक अवेलेबिलिटी इथे क्लिक करून आपल्या लोकेशनला ते अवेलेबल आहे का नाही पाहायचं आहे. आता इथे मी एक पिनकोड टाकून पाहिलेला आहे, पण इथे दाखवत आहे, "This service currently is not available in this area." तर मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये तुम्हाला बुक अपॉइंटमेंट ह्याच ऑप्शनवर जाऊन तुम्हाला तुमच्या गाडीची number plate बदलून घ्यावी लागेल. तर मित्रांनो, इथे खालीच ऑप्शन दिलेला आहे सेंटर अपॉइंटमेंट, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपण आता हे अपॉइंटमेंट बुक सेंटर ह्या ऑप्शनवर आलेलो आहेत आपण. इथे आपण होम डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे आपण आता सेंटर अपॉइंटमेंट, इथे आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. त्याच्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकून किंवा गावाचे नाव टाकूनही तुम्ही इथे सर्च करू शकता. इथे नियर मी एक ऑप्शन दिलेला आहे. तुम्ही लोकेशन इनेबल करून तुमच्या जवळपासच्या एरियातले अवेलेबल सेंटर तुम्हाला इथे दाखवले जातील. तुम्हाला जो काही एरिया इथे जवळ पडेल तिथे तुम्ही जाऊन तुमची number plate बसवून घेऊ शकता. आता इथे मित्रांनो, तुम्हाला इथे डीलरच्या संपूर्ण ॲड्रेस पण इथे दाखवत आहे. इथे तुम्हाला प्राईस सुद्धा दाखवेल आणि इथे ऑर्डर करायचे असेल तर कन्फर्म डीलर ह्या बटनावर क्लिक करून आपण इथे आपले अपॉइंटमेंट बुक करू शकतो.
तुमच्या लोकेशनला जे तुम्हाला जवळ डीलर वाटेल तिथे तुम्ही जाऊन तुमची अपॉइंटमेंट बुक करू शकता. तर मित्रांनो, अपॉइंटमेंट बुक करायचे असेल तर इथे कन्फर्म ऑर्डर, ह्या कन्फर्म ऑर्डर बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला अशा प्रकारे दिसेल डेट आणि टाईम, आपल्याला कोणत्या तारखेमध्ये करायचं आहे आणि कोणत्या वेळेला करायचं आहे, इथे सगळी माहिती आपल्याला दिली आहे. रेड म्हणजेच हॉलिडे, त्या दिवशी आपल्याला अपॉइंटमेंट घेता येणार नाही. आपल्याला सर्व इथे माहिती अवेलेबल आहे. सकाळी 10 ते 12, 12 ते 2, 2 ते 4, आपल्याला जे टाईम सुलभ वाटेल त्या टायमाला आपण अपॉइंटमेंट बुक करू शकता. आणि डेट आणि टाईम सिलेक्ट केल्यानंतर कन्फर्म प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे आपल्याला मित्रांनो. कन्फर्म केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला सेंटरचा ॲड्रेस, आपल्या गाडीची डिटेल्स, ही सर्व माहिती आपल्याला स्क्रीनवर दिसणार आहे. ही माहिती जर योग्य असेल तर आपण पुन्हा कन्फर्म अँड प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता पेमेंट पेजवर. इथे आपल्याला टोटल कॉस्ट किती लागणार आहे ती अमाऊंट दाखवली जाणार आहे आणि बाजूलाच आपल्या गाडीची माहिती पण दाखवली जाणार आहे. तर टोटल कॉस्ट विथ GST असं सगळं मिळून इथे दाखवलेलं आहे. तर I agree ह्या बॉक्सवर टिक करून पे नाव या बटनाला क्लिक करायचं आहे. तर इथे पेमेंटसाठी ऑप्शन आलेले आहेत मित्रांनो. QR code, PhonePe, Google Pay आणि ATM कार्डने सुद्धा आपण इथे पेमेंट करू शकतो. आणि पेमेंट सक्सेस झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याकडे येईल. थोडा वेळ थांबायचं आहे मित्रांनो आणि रिसिप्ट आपल्याला जनरेट होईल आपल्या अपॉइंटमेंटची. तर आता ही रिसिप्ट आपल्याला सेव्ह करायची आहे मित्रांनो. मोबाईलवर भरत असाल तर स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे. हे रिसिप्ट आपल्याला दिलेल्या तारखेत आणि दिलेल्या वेळेमध्ये आपल्याला आपल्या सेंटरवर जाऊन जाताना लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. आपल्याला सोबत आपली गाडी आणि ही जी रिसिप्ट आहे, रिसिप्ट आणि आपल्या गाडीची RC, हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. आणि दिलेल्या वेळेमध्ये आणि दिलेल्या तारखेमध्येच आपल्याला हे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन आपल्या सेंटरवर जे ॲड्रेस दिलेला आहे तिथे तुम्ही जायचं आहे. तर माहिती कशी वाटली मित्रांनो, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.